नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. बुधवार 2 ऑक्टोबर 2024 या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी व कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीच्या औचित्याने स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशन आयोजित स्वयं कला गौरव पुरस्कार 2024चे शैक्षणिक, सामाजिक, युवा जागृती, पत्रकारिता, कृषी, आरोग्य व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कार्याची दखल घेऊन स्वयं शिक्षा एज्युकेशनलतर्फे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती व कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीच्या औचित्याने स्वयं गायन रत्न पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे समाज कल्याण आयुक्त आदरणीय सुलोचना सोनवणे, प्राचार्य अरुण गायकवाड, बसवराज शास्त्री, आध्यात्मिक प्रवचनकार बसवराज स्वामी, सामाजिक कार्यकर्ते उमेश मळेवाडी, वशिष्ठ सोनकांबळे आदी मान्यवर आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये सोलापुरातील व विविध जिल्ह्यातील आदर्श शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर यांचा देखील सन्मान करण्यात आला. तसेच उत्कृष्ट गायक गायिकांना ट्रॉफी, सन्मानपत्र देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात आले. ज्या गायकांचा सन्मान झाला ते पुढील प्रमाणे: आदरणीय युसुफ पिरजादे, कार्यकारी संपादक महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे डॉक्टर संजय कुमार मुरुमकर, उत्तम कसबे, आरिफ येलाल, सुनंदा शेंडगे, चंदू जगताप, बालके साहेब, आम्रपाली लोखंडे, संजीवनी सिद्धगाने, डॉक्टर मुकुंद लिमये, नंदकिशोर कटकधोंड, राहुल कांबळे, शोभा वाघमारे, सिद्धार्थ भंडकुंबे, अमरसिंह पाटील, शब्बीर विजापुरे, प्रेम राठोड, जेसोफिया जब्बार मुर्शिद, रजनी मुंडारे, वाणीश्री सज्जन, स्नेहा कसबे, आल्फिया मुलानी आदी सर्व गुणी गायकांचा यथोचित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक सन्मान करण्यात आला. यावरील कार्यक्रमाचे महत्त्वपूर्ण नियोजन स्वयं शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सोमनाथ रामेश्वर वैद्य यांनी केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांचा परिचय दक्षिण सोलापूर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व्यानमाने सदाशिव विश्वर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काशीनाथ भतगुनकी यांनी केले. शेवटी कार्यक्रमाचे आभार उमेश मुळेवाडी यांनी केले. कार्यक्रम खूप खूप छान झाला.
दिलेला आहे, तो एक आदर्श सोलापूरकरांच्या समोर आहे. माननीय वैद्य साहेब आणि माझा असा जास्त काही जुना संबंध नाही आहे, परंतु ह्या भागामध्ये 2-3 महिन्यापासून वैद्य साहेबांचा मी कामकाज फार जवळून पाहतोय. हे सगळं पाहत असताना माझ्या मनातही एक अशी स्मरण तयार झालं की या भागामध्ये असा एक कार्यकर्ता कुठून आला असावा, याचा उलगडा आज होनमाने सगळ्यांनी सांगितलं त्यांच्या ओळखीमध्ये की ते उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले ह्या गावचे आहेत. वैद्य साहेब आपण आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे की मी गेल्या 19 वर्षापासून मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतोय आणि आपल्याला मला प्रशासन.
Maharashtra Police News 24साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.